आपल्या विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी जिल्ह्यातील तहसीलदार आणि नायब तहसीलदारांनी जिल्हा परिषद पूनम गेट इथं धरणे आंदोलन केलं.
आपल्या विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी जिल्हा परिषद पूनम गेट इथं जिल्ह्यातील तहसीलदार आणि नायब तहसीलदार यांनी धरणं आंदोलन केलं. याबाबत अधिक माहिती महाराष्ट्र राज्य तहसीलदार व नायब तहसीलदार संघटना सोलापूर शाखेचे अध्यक्ष सुशील बेल्हेकर यांनी दिली.
महाराष्ट्र राज्य तहसीलदार नायब तहसीलदार संघटनेने मार्चमध्ये आंदोलन केले होते. नायब तहसीलदार यांचा ग्रेड पे अठ्ठेचाळीसशे पाहिजे म्हणून, तो सध्या त्रेचाळीसशे आहे. म- नायब तहसीलदार हे पद गॅझेटेड असून ते राजपत्रित वर्ग दोनचे आहे, परंतु त्याच्यापेक्षा वर्ग तीनच्या पदाचं वेतन जास्त आहे आणि ग्रेड पे जास्त आहे, हे वारंवार आम्ही शासनाच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला मार्चमध्ये आंदोलन केल्यानंतर सांगितलं होतं की आम्ही दोन महिन्यामध्ये तुमचा ग्रेड पे मंजूर करून देऊ, परंतु दोन महिने गेले, तीन महिने गेले, आमच्या मागणीला शासनाने वाटाण्याची अक्षता लावलेल्या आहेत. अद्यापही त्यांनी कुठलीही मागणी मान्य केली नाही. त्याच्यामुळे आम्ही एकोणतीस नोव्हेंबर रोजी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत शासनास पुन्हा एकदा निवेदन दिले, बेमुदत संपाचं हत्यार उपसलेलं आहे. आम्ही पाच डिसेंबरला आयुक्त कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं. आज अठरा डिसेंबरला इथे एक दिवसीय आंदोलन होणार आहे आणि अठ्ठावीस डिसेंबरपासून आमचा बेमुदत संप असणार आहे. जर शासनाने मुदतीत आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर अठ्ठावीस डिसेंबरपासून तहसीलदार व नायब तहसीलदार महाराष्ट्र राज्यातील सर्व बेमुदत संपावरती जाणार आहे.
मागण्या मान्य न झाल्यास राज्यातील सर्व तहसीलदार, नायब तहसीलदार बेमुदत आंदोलनावर जातील असा इशारा संघटनेचे शाखाध्यक्ष एस सी परदेशीमठ यांनी दिला. या आंदोलनात तहसीलदार सैफन शेख, दत्तात्रय मोहाळे, चंद्रशेखर लिंबारे, बाळासाहेब शिरसट, संजय भंडारे, सुधाकर बंडगर, बालाजी बनसोडे, आर व्ही पुदाले, जयश्री पंचे, स्मिता गायकवाड, मदन जाधव, आरती दाभाडे, Chandrakant Hedgire, Pravin Gham, Manoj Sotri, Dattatray Gaikwad, A S Gengane, Sameer Yadav, Vijay Kawade, R R Kurne, चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेचे नेते शंतनू गायकवाड यांच्यासह तहसीलदार आणि नायब तहसीलदार मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
आमच्या मागण्या मान्य करा. अरे असं कसं देत नाही? अरे असं कसं देत नाही? अरे असं कसं देत नाही? हम सब महाराष्ट्र राज्य तहसीलदार व नायब संघटनेचा.